नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या सुप्रीम कोर्टाने खूप मोठा असा निर्णय दिला आहे. बी आर गवई यांच्या कमिटीने यांच्या जजच्या अध्यक्षतेखाली हा जो निर्णय देण्यात आला, खूप मोठा असा निर्णय देण्यात आला. त्यांनी थेट सांगितलं, इथून पुढे बौद्ध समाज, मागासवर्गीय, एस सी एस टी कॅटेगरीच्या लोकांच्या बाबत जे आहे किंवा त्यांच्या विरोधात जर कोणी कुठलं कांड केलं किंवा कुठली गोष्ट केली तर त्याला जमानत भेटणार नाही. तर नेमकं काय घडलं आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी म्हणजेच विधानसभा निवडणुका दोन हजार चोवीसच्या दरम्यान ज्या आहे धुळे जिल्ह्यामध्ये एक प्रकरण घडलं होतं. त्या ठिकाणी जे आहे राजीव कुमार नामक एका व्यक्तीने जे आहे मागासवर्गीय व्यक्तीला शिवीगाळ केली होती, त्यांच्यासोबत मारहाण केली होती आणि त्यानंतर ते प्रकरण कोर्टामध्ये गेलं होतं. कोर्टामध्ये प्रकरण गेल्यानंतर त्या ठिकाणी जे आहे बॉम्बे हायकोर्टाने जे आहे त्या गुन्हेगाराला त्या ठिकाणी जे आहे जमानत दिली होती. परंतु तेव्हा हे प्रकरण जे आहे सुप्रीम कोर्टामध्ये गेलं, बी आर गवई यांच्यासमोर गेलं, तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी त्या आरोपीला जमानत देण्यापासून नकार दिला व त्यांनी सांगितलं की इथून पुढे कुठल्याही एस सी एस टी म्हणजेच ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत जर कुठला गुन्हा दाखल झाला असेल तर त्या व्यक्तीला जे अग्रिम जमानत भेटणार नाहीये. कारण त्यांनी सांगितलं की इथून पुढे आपण एफ आय आर पाहायची आणि एफ आय आरवर संपूर्ण गोष्टी पाहिल्यानंतर जर आपल्याला वाटलं की हा गुन्हेगार आहे तर त्याला जमानत नाही द्यायची. आणि हा जो निर्णय आहे बी आर गवई व त्याचसोबत त्यांच्यासोबत असणाऱ्या दोन त्यांच्या कमिटीमध्ये असणाऱ्या दोन जजनी दिला आहे. तर त्यामध्ये जे आहे के विनो विनोद चंद्रन आणि एन बी अन्नाचारी हे दोन जज त्यामध्ये सामील होते. त्यांनी दिलेल्या या निर्णयामुळे जे आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत आहे व त्याचसोबत इथून पुढे जे आहे कोणी S C S T category अंतर्गत जर गुन्हा केला किंवा कुठल्या प्रकारचं त्या ठिकाणी घटना घडली तर त्या ठिकाणी ज्या आरोपीला जमानत भेटणार नाही व त्याला सजा देण्यात येईल अशा प्रकारचं त्या ठिकाणी प्रावधान करण्यात आलेलं आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. बी आर गवई यांच्या निर्णयाबद्दल तुमचं मत काय खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.